पाच सहा पोरग कोर्ग वाचते का नाही अशी परिस्थिती होती त्याकडे तर खिशात पैसा नव्हतो उमर घ्यायच्या डॉक्टरला सांगितलं फोन उचल म्हणलं त्याला पहिल्यांदा आम्ही मध्ये शिफ्ट कर म्हणलं सोलापूरला सोलापूरच्या डॉक्टरला फोन करून सांगितलं काय मी करेन लिब्रू वाचलं पाहिजे म्हणलं त्याकडे पैसे नाही म्हणलं प्रायव्हेट हॉस्पिटल मध्ये इलाज करू शकत त्या माणसाचं पोरग मी त्या ठिकाणी वाचवले ते शिशी ठरलो ही फोनवरच काम आहे माझं कशावरच काम आहे माझ्या फोनवर हा स्थिती अरे कोरोनाच्या काळावधीमध्ये कित्येक लोकांना ऑक्सिजनचा नसायचा व्हेंटिलेटरचा बेड नसायचा कुठल्याही सा हॉस्पिटलमध्ये प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये चौकशी करा की ऑक्सिजन सिलेंडर संपत आल्यावर पहिल्यांदा फोन कुणाला जायचा बाकी राजेन कैलास पाटील आमच्याच दोघांच्या नशीब होते कित्येक लोकांचे जीव आम्ही त्यावेळेस वाचवले असतील कित्येक लोकांचे उपकार नाही केला आमचं कर्तव्य होत लोकप्रतिनिधी एका माणसाच्या जीवाची किंमत माझी इतकी दुसरे कोणाला माहीत असणार आहे कोण करू शकते की काय असते एखाद्या कुटुंबातल्या माणसाला वडील काय असते एखाद्या कुटुंबातल्या माणसाला आई काय असते एखाद्या कुटुंबातल्या माणसाला नवरा काय असते आणि एखाद्या कुटुंबातल्या माणसाला पोरग काय असते मला वाटते माझी इतकी त्याची किंमत कुणालाही माहित माहीत असू शकत जाणली आणि प्रामाणिकपणे काम केलं तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल मी विश्वविशाल न्यूज चॅनल आजच चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा